नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, DMER भरती 2025 या परीक्षेचं प्रवेशपत्र उपलब्ध झालेले आहेत, तर ते तुम्हाला कसं डाउनलोड करायचं याबद्दल माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. जसं की बघा, एका विद्यार्थ्याचं मी इथं लॉग इन करून घेतलेलं आहे. आपली परीक्षा 18, 19, 22, 23, 24, 25, 26 आणि 29 सप्टेंबर 2025 रोजी होणार आहे. तर एवढ्या दिवसांच्या कालावधीमध्ये DMER पदभरतीचे पेपर होणार आहे. मित्रांनो, इथं क्लिक करून तुम्ही तुमचं परीक्षेचं प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. पुढे याची देखील प्रोसेस सांगणार आहे, परंतु त्या अगोदर अतिशय महत्त्वाच्या IMP notes बद्दल तुम्हाला इथं माहिती देऊन घेतो. यामध्ये आपण अतिशय महत्त्वाचे IMP प्रश्न ऍड केलेले आहेत आणि त्याच सोबत सर्व टॉपिकनुसार माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये आपल्याला जे सर्व पदांसाठी 4 कॉमन विषय आहेत या विषयांच्या नोट्स आपण उपलब्ध करून देतोय. यामध्ये मराठीचे IMP notes भेटतील, IMP प्रश्न भेटतील, याच स्वरूपामध्ये इंग्रजीचे देखील सेपरेट नोट्स भेटतील IMP प्रश्नांसोबत, गणित बुद्धिमत्ता, IMP GK, चालू घडामोडी तुम्हाला लेटेस्ट भेटून जाईल सर्व 1 ते 2 वर्षाचं. त्याच सोबत लेटेस्ट TCS या कंपनीने घेतलेले 10 ते 15 प्रश्नपत्रिका या देखील यामध्ये तुम्हाला भेटून जातील. यामध्ये सर्व टॉपिकनुसार IMP प्रश्न आपण कव्हर करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे 4 कॉमन विषय आहेत जे की सर्व पदांसाठी विचारले जाणार आहेत यावरती प्रश्न. ठीक आहे, बाकी टेक्निकल विषयांवरती आपण नोट्स नाही देणार. हे आपण जे 4 कॉमन विषय आहेत त्याच्यावरती IMP topic आणि IMP प्रश्न देत आहोत. यांची एकत्रित किंमत ठेवलेली 149 रुपीज. जर पाहिजे असेल तर या नंबरवरती पेमेंट करून याच नंबरवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला या पदभरतीच्या नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील. तर चला आता तुम्हाला प्रवेशपत्र तुमचं कसं डाउनलोड करायचं याबद्दल आपण माहिती जाणून घेत आहोत. प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देतोय. इथे तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा टाकून इथे लॉग इनचं ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन नंबर आणि जो पासवर्ड आहे तो तुम्हाला तोच यूज करायचा आहे. जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला होता तेव्हा तुम्हाला मेसेजवरती, ठीक आहे, आपल्याला मोबाईलच्या मेसेजवरती देखील आलेला होता मेसेज आणि ईमेलवरती देखील तुम्हाला ईमेल आलेला असेल. त्याच्यामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तुमचा लॉग इन ID आणि पासवर्ड सेंड केलेला असतो, म्हणजेच रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड सेंड केलेला असतो, तोच तुम्हाला इथं यूज करायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून इथे आपल्याला लॉग इनचं ऑप्शन आहे, लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. ऑलरेडी मी इथे लॉग इन करून घेतलेलं आहे. पहिले जर म्हटलं तर ॲप्लिकेशन डिटेल्स ऑप्शन असतं, यामध्ये तुम्ही जो पण रजिस्ट्रेशन करते वेळेस जी पण माहिती टाकलेली असते तीच दिसते. सेकंड नंबरचं ऑप्शन आहे अप्लाय पोस्ट, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर बघा, अप्लाय पोस्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्या पण पदासाठी अर्ज भरला असेल त्याच्याबद्दल माहिती देते. त्यानंतर इथं पुढे जर म्हटलं तर बघा, इथे एक डोळ्याचं ऑप्शन आहे ॲक्शनच्या खाली. मोबाईलवरतून जर ओपन केलं तर इथे तीन लाईनीचं ऑप्शन असतं, त्यावरती क्लिक केलं की हे तीन ऑप्शन येतील, ॲप्लिकेशन डिटेल, त्यानंतर अप्लाय पोस्ट आणि हेल्पचं ऑप्शन आहे. इथं आपल्याला तीन ऑप्शन दिसतील, तर सेकंड नंबरचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲक्शनचं इथं खाली डोळ्याचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर पुढील पेज पूर्ण आपल्याकडे ॲप्लिकेशन फॉर्मचं ओपन होऊन येईल. सेकंड नंबरचं ऑप्शन असणार आहे ॲडमिट कार्ड, यावरती आपल्याला ॲडमिट कार्डवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर इथेच आपल्याला डाउनलोड ॲडमिट कार्डचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे ते PDF स्वरूपामध्ये ऑटोमॅटिकली डाउनलोड होऊन येईल. अदरवाईज जर ॲडमिट कार्ड डाउनलोड करताना कोणत्याही प्रकारची तुम्हाला अडचण आली तर त्यासाठी देखील आपण आपल्या टीमसोबत काम करून तुम्हाला इथं मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी इथं वरती एक मोबाईल नंबर दिसत असेल किंवा इथे बघा आपला हा जो नंबर आहे या नंबरवरतीच, ठीक आहे, या नंबरवरतीच तुम्हाला मेसेज करायचा आहे की आम्हाला आमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करून पाहिजे आहे व्हॉट्सअपवरती. त्यानंतर log in ID password send करायचं आहे. परंतु तुम्हाला संपूर्ण प्रोसेस सांगितलेले ॲडमिट कार्ड कसं डाउनलोड करायचं, नाही झालं तर त्यावरती संपर्क करा आणि संपर्क केला आणि तुम्हाला जर तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करून दिलं तर तेव्हा तुम्हाला 20 रुपये चार्ज पे करावा लागेल. अदरवाईज कसं डाउनलोड करायचं याच्याबद्दल माहिती तुम्हाला दिलेली आहे, परंतु तरी देखील काही विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येतात, वेगवेगळे प्रॉब्लेम असतात, तर ते सॉल्व्ह करून देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. तर आपल्याला जर ॲडमिट कार्ड व्यवस्थित डाउनलोड करता नाही आलं तर तुम्ही आपल्या टीमकडून देखील डाउनलोड करू शकता. तर बाकी जर म्हटलं तर इथं माहिती दिलेली आहे, तुमचा पेपर कुठं असणार आहे याच्याबद्दल माहिती दिली आहे, कधी पेपर असणार आहे, कोणत्या दिवशी कोणत्या शिफ्टला याच्याबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर इथून तुम्ही तुमचं प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता आणि ओपन करून संपूर्ण माहिती बघू शकता. तर अशा प्रकारचं आपण संपूर्ण माहिती इथं देऊन घेतलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते ती लाईक क्लिक करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.